रांगोळी कलर दहा ते पन्नास रुपये. रांगोळी छाप दहा ते शंभर रुपयापर्यंत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये. उंबरापट्टी, वेगवेगळे रांगोळीचे साचे, वेगवेगळे डिझाईन, उमरापट्टी, स्टिकर्स, धूप पन्नास ते शंभर रुपयापर्यंत. अगरबत्ती दहा ते शंभर रुपयापर्यंत. लोबन धूप, पितांबरी दहा ते पन्नास रुपये. लिक्विड पन्नास ते शंभर रुपये. उंबरापट्टी, स्टिकर्स दहा ते श पन्नास रुपये. अगरबत्ती स्टँड्स दहा ते शंभर रुपयापर्यंत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. पूजा प्लेट्स पन्नास ते शंभर रुपयापर्यंत. देवांचे आसन्स वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पन्नास ते शंभर रुपयापर्यंत. हळदी कुंकवाचा करंडा पन्नास ते शंभर रुपयापर्यंत. श्रीकृष्णाचे वस्त्र वीस ते शंभर रुपयापर्यंत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये बाजारात उपलब्ध आहेत. पूजेसाठी लागणारे देवांचे वस्त्र पन्नास ते शंभर रुपयापर्यंत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. देवांना घालायच्या माळा वीस ते शंभर रुपयापर्यंत तुम्ही घ्याल त्या साईजमध्ये. धूपदाणी पन्नास ते शंभर रुपये आणि महालक्ष्मी वस्त्र पन्नास ते शंभर रुपयापर्यंत.